हॅलो, नमस्कार सखींनो, उज्ज्वला किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. हे पहा, आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. आज उपवास आहे महाशिवरात्रीचा, त्यासाठी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक बटाटा, स्वच्छ असा बटाटा धुवून घेतलेला आहे. आता बटाटा मी उकडून घालणार नाहीये, असाच घालणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, पहिल्या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे अशी. या पद्धतीने पण बटाटा घातला ना खूप छान लागतो खिचडीमध्ये. हे पहा, सर्व बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेऊया आपण. कशा फोडी करायच्या पहा, असं पातळ पातळ कापून घ्यायचंय. एकदम अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुपामध्ये त्या लगेच शिजतात खमंग अशा छान होतात अशा, त्यामुळे चवीला खूप छान लागतं त्या पद्धतीने बटाटा घातला तर. हे पहा, आता हिरवी मिरची घालूया कापून. हे सर्व बारीक करून झालेलं आहे. तर हे पहा, आता आपण खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर त्यामध्ये तूप घालून घेऊया. एक चमचा तूप घातलेला आहे मी. आता ते गरम होऊन द्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यात हिरवी मिरची आणि बटाटा घालून घ्यायचा पहिल्यांदा. एकदम मोकळी आणि सुटसुटीत अशी खिचडी तयार होते. साबुदाणे मी रात्रीच भिजत घातले होते. आता बटाटा हा चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे असं तुपातच तो चांगला शिजतो त्या पद्धतीने. हे पण मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे.
1-2 मिनिट लागतात बटाटा चांगला परतून निघायला. हे पहा, आपला बटाटा शिजत आलेला आहे. बटाट्यापुरता आता मीठ घालून घेऊ प्रथम, असं टाकून घ्यायचं आताच. हे पहा, साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. साबुदाणा कसा भिजत घालायचा, आपण साबुदाणा 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या लेवलपेक्षा थोडंसं असं पाणी घालायचं आहे वरती, म्हणजे छान असा मोकळा साबुदाणा होतो, भिजतो पण चांगला. हे पण आपला बटाटा झालेला आहे बघा, कलर पण बदललेला आहे. आता हे पहा, साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्यावर भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान असा आपला बटाटा झालाय बघा, कलर पण बदललाय. ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आता हे घालून घेऊया. एकदम मोकळी सुटसुटीत अशी छान अशी खिचडी तयार होते आणि असा बटाटा घातल्यामुळे चवीला पण छान लागते. उकडून घालण्यापेक्षा असा घातला ना छान लागतो. त्या पद्धतीने पण एकदा करून पहा, छान अशी खिचडी लागते. तुम्हाला जर माझी खिचडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, किती छान अशी खिचडी दिसते पहा आणि एकदम मोकळी, पर दाना दाना वेगवेगळा झालेला आहे. त्या पद्धतीने जर खिचडी केली तर हे पहा. छान गरम करून घ्यायची, व्यवस्थित गरम करून घ्यायची, कच्ची ठेवायची नाही अजिबात. अशीच अशी मऊ मऊ खिचडी राहते दिवसभर त्या पद्धतीने केल्यावर.
हे पहा, कलर कसा चेंज झालेला आहे. छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. हे पहा, आता रताळे मी उकडून घेतलेले आहे. 2 शिट्ट्या करून छान अशी रताळे आपली उकडून झालेली आहेत. आता आपण या रताळ्याचे वडे बनवणार आहोत, कटलेट. रताळे आता कुकरमधून काढून घेते. हे पहा, आपलं रताळं उकडून झालेले आहे. आता ते थंड करून घेऊया. आता याची साल काढून घेऊया. 2 शिट्ट्यामध्ये छान असं रताळं उकडते. आपल्या रताळ्याची साल काढून झालेली आहे. आता ते चांगले मॅश करून घेऊया किंवा किसून घ्यायचंय. हे पहा, मी आता हे किसून घेते. तर हे पहा, रताळं किसून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण आता शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घालायचे. ते चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण वडे बनवून घेऊया. तोपर्यंत तूप गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, मी असे वडे बनवून घेतलेले आहेत, कटलेट.
छान असे झालेले आहे. आता आपला तवा गरम झालेला आहे. तर पहा, आता तवा गरम झालेला आहे. आपण त्याच्यावर तूप सोडून घेऊया. तळणार नाहीये मी. तूप असं व्यवस्थित पसरून घेऊया. हे पहा, खूप टेस्टी लागतात. ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा रताळाचे कटलेट. त्यात तुम्ही जिरं घालत असाल तर ते पण घालू शकता, पण मी वापरत नाही आम्ही जिरं उपवासाला. साईडने आपण तूप सोडून घेऊया आता पुन्हा. हे पहा, मी आता उलटे करून घेते. तुम्हाला तळून घ्यायचे असले तर ते तळून पण घेऊ शकता. हे पहा, मी दोन्ही बाजून छान असे भाजून घेतलेले आहे. आपले वडे तयार झालेले आहेत. तो आपण शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर आपण हे वडे खाऊ शकतो किंवा दह्याबरोबर खाऊ शकतो. खूप छान लागतात हे वडे असे. तर आपली वड्याची रेसिपी पण तयार झालेली आहे. तर उपवासासाठी मी साबुदाण्याची खिचडी आणि रताळ्याचे कटलेट करून घेतलेले आहेत. हे पहा, तर झालेले आहेत. आपल्या दोन्ही रेसिपी तयार. तर तुम्हाला हे दोन्ही रेसिपी आवडल्या असल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, मोकळी सुटसुटीत अशी खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली खिचडी तयार आणि हे कटलेट.
आपली ही रेसिपी तयार.